नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या खात्यात PM किसान योजना आणि महाराष्ट्राच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे कधी जमा होणार याची सविस्तर माहिती घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहिल्यांदा बोलूया PM किसान सन्मान निधी योजनेबद्दल, जी केंद्र सरकार चालवतं. या योजनेत दरवर्षी सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा होतात, तीन हप्त्यांपैकी, म्हणजे दर हप्त्याला दोन हजार रुपये. सध्या PM किसान योजनेचे पंधरावा हप्ता जुलै महिन्यात येण्याची शक्यता आहे. मागील रिपोर्टनुसार वीस जून नंतर हप्ता सुरू होणार होता, परंतु काही राज्यांमध्ये ई केवायसी अपडेट नसल्यामुळे विलंब झाला आहे. आणि कृषी खात्याच्या वेबसाईट आणि स्थानिक अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार नऊ जुलैनंतर हप्त्याचे पैसे टप्प्याटप्प्याने खात्यात जमा होणार आहेत. म्हणजेच तुम्ही तुमचे खातं PM किसान पोर्टलवर बेनिफिशरी स्टेटसमध्ये जाऊन चेक करू शकता. आता महाराष्ट्रातील खास योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. ही योजना राज्य सरकारने PM किसानाच्या धर्तीवर आणली आहे. PM किसानमधील पात्र शेतकऱ्यांना आणखी सहा हजार रुपये वर्षाला देण्यात येतात. हे देखील तीन हप्त्यात, म्हणजे दर हप्त्याला दोन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होतात. तुम्ही जर PM किसानचे लाभार्थी असाल तर तुम्हाला वेगळा अर्ज करण्याची काहीच गरज नाही. हे पैसे थेट तुमच्या खात्यात येतात. तर शेतकरी बांधवांनो, लवकरच PM किसानचा पंधरावा हप्ता आणि नमो शेतकरीचा नववा म्हणजे जुलै नंतर तुमच्या खात्यात जमा होण्याची पैसे शक्यता आहे. खात्री करा की तुमची ई केवायसी, आधार आणि बँक अकाउंट लिंक अपडेट आहेत. अधिक माहितीसाठी आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयात भेट द्या. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. मिळूया पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.